नमस्कार, मी doctor Kanade, Janseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan. आमच्याकडे दादासाहेब पठाडे हे Paralysis चे पेशंट आले होते. त्यांना एक 20 दिवसापूर्वी Paralysis चा स्ट्रोक बसला होता. त्या Paralysis च्या स्ट्रोकमध्ये त्यांना उजवी साईड पूर्ण काम करत नव्हती. आपल्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा ते आले त्यावेळेस त्यांना चालता आणि हात काही काम करत नव्हता. त्यानंतर आपण त्यांना एक 10 दिवसाचा संयुक्त चिकित्सा पद्धतीने एक उपचार दिला. त्या उपचारांती आज किती आराम आला, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा काका.
माझं नाव दादासाहेब गंगाधर पठाडे.
पठाडे. बर, कुठे राहायला तुम्ही?
आता इथं यशवंतनगर पेठ.
यशवंतनगर. बर, काय झालं होतं तुम्हाला?
मला ते Paralysis
Paralysis चा अटॅक आला होता. बरं बरं. आले तेव्हा तुम्हाला चालता येत होतं का आपल्याकडं?
नाही, मला शुद्धीवरच नव्हतं समजा.
शुद्धीवरच नव्हते समजा, बेशुद्ध अवस्थेत होते. बरं, आता आपण इथं किती दिवसाची ट्रीटमेंट केली?
10 दिवसाची.
10 दिवसाची ट्रीटमेंट. ह्या 10 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला किती आराम वाटला?
आता मला चालता यायला लागलं थोडं थोडं.
हां,
जेवण वगैरे व्यवस्थित जातं.
जेवण वगैरे व्यवस्थित झालं, म्हणजे एक 70-80% चांगले वाटलं.
हो. हां, हो.
फक्त हाताचं हे थोडं राहिलं तरी हात वर खाली करून दाखवा.
आता वर जातो, खाली येतो.
वर जातो.
आज टॉयलेटला बसता आलं त्यांना.
बरं, टॉयलेटलाही बसता आला आज.
हा, आज बसता आलं, खुर्चीवर
संडासला
बरं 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 बरं
नाही बसली ती आज.
जातो, एकटा टॉयलेटला जातो.
बरं बरं. बाकी आमच्या इथला स्टाफ वगैरे कसं वाटला?
नाही नाही, एकदम चांगलं व्यवस्थित वाटलं.
व्यवस्थित वाटलं. बरं बरं बरं, चालेल, ठीक आहे.